जय शिवराय. गुहा आणि गुहेत असलेलं प्राचीन महादेवाची मूर्ती आणि तेही शिवतांडव करताना कुठे आहे हे ठिकाण माहीत आहे? काळजी करू नका, मी आज तुम्हाला हे महाराष्ट्रात असलेलं सुंदर प्राचीन आणि हजारो वर्ष जुनं हे मंदिर गुहेत असलेलं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तसं बघितलं तर गुहा सर्वांनाच माहीत आहे. प्रत्येक किल्ल्यावर आपल्याला छोटी मोठी गुहा पाहायला मिळते, पण गुहेत असलेलं मंदिर हे खूप कमी लोकांना माहीत आहे. त्यामुळं आपलं आणि आपल्या पिढीचं खूप त्याकडे दुर्लक्ष होत चाललंय. त्यासाठी आज मी एक मोहीम सुरू करतोय ज्यात आपली संस्कृती जपणारे आणि हजारो वर्ष जुने मंदिरं आणि त्यांचा इतिहास या मोहिमेमार्फत आपल्याला जाणून घेता येईल. सो आपण ट्रेकर कृष्णा भागडेला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून या आपल्या सर्व व्हिडिओ आपल्याला न चुकता आपल्याला नोटिफिकेशनद्वारे आपल्याला या ठिकाणी कळेल. आणि असंच एक भारतात असलेलं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ठिकाण ज्याचं नाव आहे टाकळी ढोकेश्वर, आणि तेच आज आपल्या ट्रेक सिरीजच्या पहिल्या स्थानावर आज आपण निवडलंय. जय शिवराय. Trekker Krishna भागडे आपल्या चॅनलमध्ये मी स्वागत करतो. आणि आज टाकली ढोकेश्वर या ठिकाणावर सुंदर असे केव्स आणि एक मंदिर आहे प्राचीन, ते आपल्याला पाहायचं आहे. आता या ठिकाणी पायथ्याशी मी पोहोचलो आहे. आपण या ठिकाणी गाडी पार्क करून लगेचच आपल्याला पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या चढायचे आणि तिथे एक दरवाजा दिसतोय, तिथं पोहोचायचे. मुख्य गुहेकडे जाण्यासाठी लांब पायऱ्या आपल्याला दिसतात. वेळ नाही घालवत आपण दरवाज्यात जाऊया. या ठिकाणी राईट साईडला एक मंदिर आपल्याला दिसतंय. सो आतमध्ये छान असे शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी माऊ पण बसले, माऊने आवाज दिला. काय माऊ, चला बाय बाय. सो अशा प्रकारे या ठिकाणी एक मंदिर आहे. इथूनच वर चढलो की आपल्याला दरवाजा आणि श्री क्षेत्र ढोकेश्वर देवस्थान ढोकी असं बॅनर दिसतोय. इथं शिलालेख आहे बघ. चला त्या महादरवाजातून आपण वरती जाऊन बघू. या गुहेचं म्हणजेच मंदिराचं निर्माण 7व्या शतकाच्या मध्यंतरीच आहे. हे ठिकाण पाहण्यासाठी आपल्याला महाराष्ट्रातील टाकळी गावापासून 5 किलोमीटर अंतरावर शंकूच्या आकाराचा टेकडी माथा आहे.
आधी आहे ना दीपस्तंभ बघू आपण. हा दीपस्तंभ आहे आणि समोरच्या बाजूला आपल्याला
हे आलं म्हणजे पुरातत्व विभाग.
हो ना, महादेवाचं मस्त असं महादेवाचं मंदिर आहे.
हा, हे असली चंदन.
इथे नंदी महाराज आपल्याला दिसतात. मंदिरात चारही बाजूंनी अनेक मूर्ती कोरलेल्या आहेत. अनेक देवदेवतांच्या या ठिकाणी प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतील. समोरच आपण पाहतोय हे आहेत शेषनाग आणि त्यानंतर हे जे दोन खांब दिसतात त्यांची सुद्धा नक्षीकाम आपल्याला पाहण्यासारखं आहे. तसेच इथे आपण बघतोय श्री शंभूशंकर महादेव हे तांडव नृत्य करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण या ठिकाणी आपण जर बघितला तर हातात त्रिशूळ आणि एका हातात डमरू आणि चार भुजा असं असलेलं महादेवाचं हे प्राचीन मंदिर, प्राचीन शिल्प हजारो वर्ष जुनं आपल्याला पाहायला मिळतंय. इथून बाजूला आल्यानंतर पुन्हा पंचमुखी शेषनाग आपल्याला पाहायला मिळते. काही विरगळी वीरांच्या स्मृतिगाथा या ठिकाणी दगडात कोरलेल्या दिसतात. पुन्हा उजव्या हाताने पुढे गेल्यानंतर एका दगडात खोदून काढलेलं भव्य नंदीची मूर्ती आपल्याला दिसते. आणि या मंदिरात एक विशेष आहे की गर्भगृहामध्ये जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक आपण समोरच्या बाजूने आलो तो आणि एक या मोठ्या नंदीच्या समोरच आपल्याला गर्भगृहाचं महाद्वार पाहायला मिळतं. आणि तसेच समोरच्या बाजूने पण एक महादरवाजा आपल्याला आहे. इथे बाजूला सुद्धा भग्नावस्थेत नंदी महाराज आणि शिवपिंड पाहायला मिळेल. इथे त्याच्यासाठी एक छोटं दालन बनवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे हे इथे पण पूर्ण शिवपिंडीचा गाभारा, त्याला हा वळसा घालून हा रस्ता पुन्हा त्या बाजूने निघतो. तर आपण महादेवाचं दर्शन घेऊया.
आता आपण आहोत महाद्वाराच्या मेन एंट्रीला, म्हणजे उजव्या बाजूला मोठे नंदीची पाहिली तसंच ही समोरची एंट्री. या ठिकाणी आपल्याला दोन द्वारपाल आपल्याला पाहायला मिळतील आणि गर्भगृहाच्या बाहेरील बाजूला अतिशय सुंदर आणि बारकाईने दगडात नक्षीकाम केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. गर्भगृहाच्या मध्यभागी नैसर्गिक खडकापासून कोरलेला चौकोनी लिंगपीठ आहे, ज्याच्यासोबत सपाट वरचा भाग असा असलेला बसके आकाराचा आपल्याला शिवलिंग पाहायला मिळतं. आपण जर बारकाईने मंदिर फिरला तर या ठिकाणी आपल्याला यमुना, गंगा, लहान नंदी, शिववीरभद्र आणि गणेशासह सप्तमातृका अशा अनेक या ठिकाणी मूर्त्या पाहायला मिळतात. त्यात भृंगरीटी, तांडव शिव, पार्वती आणि परिचारिका, द्वारपालास, निधी, कालभैरव, शनिदेव, भिस्ती आणि हिरोस्टोन म्हणजेच विरघळी अशा भरपूर मूर्त्या आणि शिल्प या मंदिरात आपल्याला पाहायला मिळतात. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय शिवराय.